नमस्कार प्रेक्षक हो, कधी कधी आयुष्य इतक्या कठीण परीक्षांमधून जातं की माणूस हरवून जातो. आर्थिक संकट, दैनंदिन अडचणी आणि अनिश्चित भविष्य हे सगळं कधी थांबणार हेच कळत नाही. पण एका निर्णयाने, एका सत्याच्या शोधाने संपूर्ण आयुष्य बदलू शकतं. आज आपल्या समोर आहे नाशिक येथील विकास दिलीप आहेर यांची प्रेरणादायी कहाणी. एकेकाळी अतिशय कठीण परिस्थितीत अडकलेलं हे कुटुंबीय, जिथे दोन वेळचं अन्नही मिळणं कठीण होतं, तिथून आज एक स्थिर व्यवसाय, स्वतःचं घर आणि आर्थिक स्थैर्य या सगळ्यापर्यंतचा प्रवास त्यांनी पूर्ण केला. पण हा प्रवास सोपा नव्हता. लहानपणापासून गणपती पूजा, महाशिवरात्र उत्सव, विविध संतांचे प्रवचने यातूनही त्यांना हवी असलेली शांतता मिळाली नाही. पण एक दिवस संत रामपालजी महाराजांचे सत्संग ऐकण्याचा योग आला आणि त्यांचे काका, त्यांचे आजोबा सर्वांनी हा मार्ग स्वीकारला आणि इथेच त्यांच्या जीवनाचा खरा बदल सुरू झाला. एका भयानक अपघातातून बचाव, घरात अचानक लागलेली आग, पण कोणालाही इजा न होणे, अगदी शून्यातून उभारलेला स्वतःचा व्यवसाय, हे सगळं त्यांनी स्वतः अनुभवलं आणि सांगत आहेत की हे फक्त संत रामपालजी महाराज यांच्या कृपेने शक्य झालं. पण त्यांनी हा मार्ग कसा शोधला? त्यांच्या जीवनात आणखी कोणते बदल घडले? चला ऐकूया त्यांच्या स्वतःच्या शब्दात विकास दिलीप आहेर यांच्याकडून.
नमस्कार.
सतसाहेब.
आपलं नाव?
विकास दिलीप आहेर.
आपण कुठून आलात?
नाशिक, महाराष्ट्र.
आपला व्यवसाय काय आहे?
आत्ता सध्या मी ज पहिले जॉब करत होतो, आता परमात्म्याच्या कृपेने स्वतःचा बिझनेस आहे.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा दोन हजार पाच साली घेतली.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
संत रामपालजी महाराजांच्या नामदीक्षा घेण्याआधी मी जेव्हा लहान होतो, त्याच्यानंतर माझे आजी आजोबा आश्रम बापूची पूजा करत होते, मी त्यांच्या संग जायचो. त्यानंतर गणपती बसवणे, गणपती महाशिवरात्रीला जाणे, असे पारंपरिक पूजा कर हे करत होतो.
जसं तुम्ही सांगतात की अगदी लहान वयामध्ये आपण संत रामपालजी महाराजांचा मार्ग स्वीकारला, मला हे विचारायचं की संत रामपालजी महाराजांच्या मार्गाबद्दल आपल्याला व आपल्या कुटुंबाला कशी माहिती मिळाली आणि आपण त्यांच्या शरणात कसे आलात?
संत रामपालजी महाराजांच्या शरणामध्ये येण्याआधी आमची खूप वाईट बि बिकस परिस्थिती झाली होती. परमात्मा दोन हजार तीन साली नाशिक येथे डोंगरे वसतिगृहामध्ये सत्संग ऐकण्यासाठी आले, तेव्हा आमच्या आजोबांनी नामदीक्षा घेतली होती. त्याच्यानंतर आमचे काका त्यांनी त्यांनी परमात्माचे शंभर सीडी बघितले. त्याच्यानंतर आम्ही परमात्माचे शंभर सीड्या बघितल्यानंतर त्यांनी संत त्यांनी घेतल्यानंतर आम्ही पूर्ण परिवाराने संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतली.
संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतल्यानंतर आपल्याला व आपल्या परिवाराला काय काय अनुभव आलेत किंवा काय काय लाभ प्राप्त झालेत?
संत रामपालजी महाराजांच्या शरणात आल्यानंतर पहिलं तर माझा ॲक्सिडेंट ॲक्सिडेंट होता, तो ॲक्सिडेंट परमात्म्याच्या कृपेने वाचवला. मी पहिले जॉब करत होतो. जॉब करता करता तिथं एक कटर मशीन होतं, तिथं साईट झाल्यानंतर मी माझा मित्र मित्र साईटून झाल्यानंतर निघालो होतो. निघाल्यानंतर एक व्हिक्टोरिया व्हिक्टोरिया पूल होता, तिथं व्हिक्टोरिया पुलाच्या तिथं वरती चढलो. खूप वरतून खूप जोरात पाऊस चालू होता. पाऊस चालू असताना तिथून गाडी आमची सरकली. गाडी सरकल्यानंतर आमचं कटर मशीन साईडला, तो मित्र साईडला आणि मी एका साईडला. तर आमच्या परमात्माच्या कृपेने त्यांनी गाडी कमीत जी मोठी आयसर गाडी होती ती गाडी दोन फूट एवढ्या अंतरावर थांबली. इतकी गाडी इतकं फास्ट म्हणजे हा हायवे म्हटला ना, एवढ्या जोरात आमचं तिथं ॲक्सिडेंट झाला होता. तर तिथं दोन फुटामध्ये परमात्माच्या दयाने दोन फुटामध्ये अंतरामध्ये गाडी थांबली. ही मोठी परमात्माची दया झाली आमच्या दोघांवर.
यानंतर आणखीन काय संत रामपालजी महाराजांच्या सद्भक्तीमुळे आपल्याला अनुभव आलेत का?
त्याच्यानंतर घरात मी, माझे वडील आणि गादीवर झोपलेलो होतो आणि एक स्विच होतं. स्विचमध्ये स्विच स्विचचा थिंगी निघाली, थिंगीने गादीला आग लागली. आग लागून मी आणि माझे वडील आधा झोपलेलो होतो. झोपेच्या तर काही कळालं नाही आम्हाला. तरी आमचा ब खाली गादीला अर्धी आग लागली होती, आम्ही तिथं झोपलेलो होतो. वरती पण गा गोदडीला पण आग लागलेली होती. त्या गोदडीला आग लागल्यानंतर आम्हाला वि चा चटका काही लागत नव्हता परमात्म्याच्या कृपेने. तर वरतून जाग आल्यानंतर ऑटोमॅटिक उठून बसून राहिलं तर बघितलं तर आमच्या गोदडीला फुल मोठा आग आग लाग एवढी मोठी अशी आग लागलेली होती. ती आग लागली तर गोदडी आम्ही फेकून दिली. फेकून दिल्यानंतर परमात्माची नाम परमात्म्याचे जे नाम स्मरून ते नाम स्मरून केलं आणि तिथं स्विच बंद केलं. तेव्हा तो परमात्माच्या दयाने खूप मोठा लाभ झाला परमात्म्याच्या कृपेने. जेव्हा परमात्माच्या शरणामध्ये नव्हतो आम्ही दोन हजार एक दोन साली जेव्हा परमात्माच्या शरणामध्ये म्हणजे खूप वाईट परिस्थिती झाली होती की असं की खायला प्यायला पण आमच्याकडं नव्हतं. नामदीक्षा घेण्या अगोदर आम्ही खूप खूप वाईट परिस्थिती होती. वाईट परिस्थिती. माझे वडील होते ते घरच्या बाहेर कामाला जात होते, जॉब दुसऱ्यांच्या घरी जॉब करत होते. मम्मी पण दुसऱ्यांच्या घरी जॉब करत होती. खूप वाईट परिस्थिती बिकट, एक टायमाला पण खायला पण नव्हतं. संत रामपालजी महाराजांच्या नामदीक्षा घेण्याआधी मी जर पहिले जॉब करत होतो. जॉब करता करता गुरुजींच्या दयाने पहिले जॉब केल्यानंतर मी हळूहळू हळूहळू सेटल झालो. हळूहळू व्यवस्थित परिस्थिती परिस्थिती व्यवस्थित होत चालली. मा मा मी पहिले जॉब करतो. जॉब करता करता परमात्म्याच्या कृपेने स्वतःचा बिझनेस आहे, घर स्वतःचं झालं आहे परमात्म्याच्या कृपेने. त्याच्यानंतर <clears throat> गाडी झाली आहे. हे परमात्म्याने खूप मोठे चमत्कार केले.
अ, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या सद्भक्तीमुळे आपल्याला व आपल्या परिवाराला बरेचसे लाभ प्राप्त झाले. जी काही आपली आर्थिक अ, परिस्थिती खराब होती, बिकट होती, त्यातून सुद्धा आपण बाहेर आलात. तर असे अ, आज जगामध्ये बरेचसे अ, साधक आहेत जे दुःखी आहेत, कष्टी आहेत, अ, त्यांना कुठे ना कुठे परमेश्वर प्राप्तीसाठी त्यांची चाह आहे. ते वेगवेगळ्या संताकडे जात आहेत, साधूकडे जात आहेत. त्याचप्रमाणे जे काय कोणी सांगेल या देवीला जा, त्या देवताला जा, ते सगळं करत आहेत, परंतु कुठेतरी त्यांना समाधान मिळत नाही. तर अशा सर्व साधकांसाठी, त्याचप्रमाणे तुमचे जे मित्रपरिवार आहेत, तुमचे जे नातलग आहे, या सर्वांना आपण आपल्या अनुभवातून काय संदेश द्याल?
स साईबाबा म्हणतात सबका मालिक एक आहे, पण त्यांना प्राप्त करण्याची विधी कोणती? ती विधी सर्व गीता, चार वेद, अठरा पुराण, शिवपुराण, विष्णू याच्या सर्वांचा सारांश परमात्म्याने दिलेला आहे. परमात्म्याने गीतेचा ज्ञानगंगा आणि जीनेकरा हे पुस्तक लिहून दिले परमात्माने. या पुस्तक सर्वांनी वाचावी आणि जगण्याचा मार्ग हे पुस्तक जे नवयुड नव पिढी आहे त्या नव पिढीसाठी जे जीनेकरा पुस्तक आहे ते खूप इम्पॉर्टंट चांगली गो चांगली गोष्ट आहे की ते सर्वांनी वाचलं पाहिजे. हे पुस्तक हे पुस्तक वाचून ते जी युवा पिढी आहे ते त्या पुस्तकातून चांगल्या इफेक्ट घेऊन संत रामपालजी महाराजांच्या शरणामध्ये येऊ शकते. त्यांच्या परमात्मानी सोशल मीडियावर Facebook, Twitter, Insta, Pinterest, को ॲप्स याच्यावर सर्वांना परमात्माचे वेबसाईट आहे, त्या वेबसाईट सर्वांनी ओपन करून बघावे. त्याच्यानंतर संत रामपालजी महाराज ही परमात्माचे प्ले स्टोअर ॲप्स आहे, त्याच्यावर हजारो सत्संग आहे, व्हिडिओ आहे, ते सर्वांनी ऐकावे. नंतर नंतर गीतेवर गीता, चार वेद, अठरा पुराण यांच्यावर सर्वांचा समतोल करून घ्यावा, म्हणजे समतोल व्यवस्थित बघून घ्यावा सर्वांनी आणि व्यवस्थित बघून सत्संग ऐकून परमात्माच्या शरणामध्ये सर्वांनी यावं.
जसं तुम्ही आज साधकांना आवाहन करत आहात की संत रामपालजी महाराजांचं जे ज्ञान आहे हे अद्वितीय ज्ञान आहे आणि ते ज्ञान जर तुम्हाला पाहिजे असेल तर आज सोशल मीडियाच्या प्रत्येक प्लॅटफॉर्मवर जसं यूट्यूब आहे, फेसबुक आहे, ट्विटर आहे, इंस्टाग्राम आहे, त्याचप्रमाणे संत रामपालजी महाराजांची वेबसाईट आहे, त्याचप्रमाणे प्लेस्टोरसुद्धा संत रामपालजी महाराज म्हणून ॲप आहे, ते तुम्ही डाउनलोड करू शकता. त्यातून तुम्हाला संत रामपालजी महाराजांचे असंख्य असे सत्संग ऐकावयास मिळतील, बघावयास मिळतील. त्याचप्रमाणे खरा भक्तीचा जो मार्ग आहे हे तुम्हाला समजू शकतो आणि तुम्ही तुलना करू शकतात. आणि ह्या जर भाष्यावर एखाद्याला वाटलं की आपण सुद्धा खरंच संत रामपालजी महाराजांची भक्ती घ्यायला काही हरकत नाही, तर ती व्यक्ती संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा कशी घेऊ शकेल?
संत रामपालजी महाराजांचे विविध चॅनलवर सत्संग चालू असतात. त्याच्यावर पट्टी येते, पट्टीवर मोबाईल नंबर असतो, मोबाईलवर साधकाने कॉल करावे. कॉल करून त्याच्या जिल्ह्याचा ज जवळचा संपर्क तुम्हाला ॲड्रेस भेटेल, तिथं जाऊन परमात्माच्या चरणी संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घ्यावी.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांचे विविध चॅनलवर सत्संग प्रसारित होत असतात आणि सत्संग प्रसारणाच्या वेळेस त्या टी व्हीच्या स्क्रीनवर काही मोबाईल नंबर किंवा फोन नंबर फ्लॅश होत असतात. त्या नंबरवर जर साधकाने संपर्क साधला तर त्याला अगदी आपल्या जवळच्या जिल्ह्याच्या ठिकाणी जे काही संत रामपालजी महाराजांचं नामदीक्षा केंद्र आहे त्याचा पत्ता मिळतो आणि तेथे जाऊन तो साधक संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेऊ शकतो. तर मला हे विचारायचं आहे की या नामदीक्षेसाठी, या गुरुमंत्रासाठी त्या साधकाला किती पैसे मोजावे लागतात?
ते नामदीक्षेसाठी शून्य एक रुपया पण मोजावं लागत नाही. निःशुल्क आणि फ्री संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा असते.
धन्यवाद.
सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा.
किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.